दादा.
काय रे?
मी म्हणलं मी जाऊन येते म्हणलं कॉलेजला.
कॉलेजच कर, इकडे तिकडे हिंडू नको. काही गोष्टी माझ्या कानावर आल्या आता, कळलं का?
काय बोलताय दादा तुम्ही असं?
अरे
कधी जात असले का टोचून बोलताय असं? एकदा तरी म्हणले का तू मी का जाय का नाही का असं तसं?
प्रत्येक आई बापाचं सांगणं असतं, जपून जा, जपून ये, इकडे तिकडे हिंडू नको.
असं प्रेमानं सांगितलं का बरं तुम्ही मला कधी मग?
अगं पण बाप सांगतोय म्हणजे काळजीपोटी सांगतो ना.
ह्या बाय मम्मी, तू कधी बी दादाची बाजू घेते बरं का, मायावाली बाजूच घेत नाही कधी.
अरे
अगं तू एकटीच आहेस ना म्हणून तुझी काळजी करते बघ.
काळजी वाटते आम्हाला तुझी, म्हणून म्हणतो आम्ही. हा.
हो.
एकुलती एक आहे तरी चिडत आहेत बाबा मायावर.
बरं ठीक आहे, जा आणि व्यवस्थित जा कॉलेजला.
बरं मी काय म्हणते, 100 रुपये द्या ना मग,
हा, जावेस. हा,
100 रुपये?
जा.
फोन पे मारा ना.
अरे नाही तर पैसे नको जास्त फालतू खर्च करीत जाऊ.
तू शिकायला चाललीस का फोनवर बोलायला चाललीस?
हा
फोनवर बोलायला नाही ते, मा नेट पॅक संपलं ना म्हणून, बाकी काही नाही.
संध्याकाळी बघू, जा जा.
देव उद्या, उद्या देईन उद्या. जा.
येते मग, यायला थोडा लेट होईल बरं का.
हा ये. हा चाल, लेट होईल नाही, दिवस माळाच्या आत घरात पाहिजे.
हो.
म्हणजे जसं 3 ला येत राहते तसं 4 ला येईन आज असं.
आणि एक तास कुठं जायचं?
एक तास अभ्यास करायचा आहे मैत्रिणीच्या घरी.
मैत्रिणीकड का लायब्ररीमध्ये?
नाही मैत्रिणीकडं.
मैत्रिणीकडे जाय, मी फोन करेन ना, विचारेन ना कुठं आहे काय आहे ती. ऐक ना रे,
हो ना.
हो हो, आणि तो टिफिन खाऊन घे तेवढा.
हो ना. हा.
जा.
जपून जाय जरा.
काय तुमचं पण मुलगी किती आता मोठी झाली आणि तिला एवढंच रोकटोक करताय.
अरे पण सांगावं लागत, विचारावं लागत. उद्या एखादा पाऊल उचलायच्या तिला आपलं काय बोलल्याला आठवण ना.
अहो पण ते आता कॉलेजलाच जात होती ना.
मग कॉलेजला आहे म्हणून तर सांगतोय, बघत होत ना आपण जगात काय प्रकार घडते ते.
हो तेही बरोबर बोलताय तुम्ही.
मग
त्यामध्ये आपली एकुलती एक मुलगी आहे.
चल.
ठीक आहे, या जेवायला या.
आपण काय करू, मस्तपैकी इथं फिरू.
हो.
हा भारी आहे ना गार्डन?
ए वाव, अरे मला कंटिन्यू हेच गार्डन आवडते माहिती का.
हा.
पण आपण अशा टायमाला फिरायला आलो ना का इथे मरणाचं ऊन येत
अगं अशा टायमाला कोण नसतं इथं, म्हणून इकडे फिरायला आणलंय माहिती आहे का?
इतके येत उन्हामध्ये. मला वाटलं मस्त हॉटेल वगैरे नेशील, पण जाऊ दे, मस्त आहे इथं बी.
अगं मी काय आणतो बरं चल, बरं मी काय आणतो, तुला माहिती आहे ना मी केव्हापासून प्रेम करतो तुझ्यावर.
काय? हम्म.
हा लहानपणापासून, पर चौथीपासून तुला वह्या नाही, पुस्तकं, चपला काय नाही ते सगळं दिलंय, दिलंय की नाही?
हा.
मग तू घरी कधी विचारणार आपल्या लग्नाचं?
अरे माय बापले डेंजर आहेत ना.
अगं काय डेंजर आहे, मी माझ्या घरच्यांचं नाही ऐकलं, तुझ्या पाय वावर ऐकलं माहिती आहे का मी, आणि सगळा पैसा तुझ्यावर खर्च केलाय.
वावर विकलं माझ्या पायी,
हा मग आता मग पैसे लागतात ना तुला बॅलन्सला म्हण, याला म्हण, कुठं फिरायला जायचं कुठं.
मग काय एवढे पैसे लागत आहेत का?
हा, मग आता केव्हापासून पैसे देतो मी तुला.
म्हणजे बाई तू काय तोंड वाटे काढायसाठी मला इकडे घेऊन आला काय?
अगं अगं तसं नाही, पण आता कसं हा मला ना आता नाही दम निघत रे, पाटक्यात लग्न करून मोकळं झालं ना मग कसं जीवाला बरं वाटेल माझ्या.
मग पण जाऊ दे, तू गोड बोलून आहे ना सगळे मला मार राहिला भाऊ तू.
अरे तसं नाही, गोड बोलून कायचं, मग तुला माहिती आहे कधी मध्ये राग येतो मला, असं राग आहे भरत बोलतो, एवढं का मला राग होते?
हा असं जर बोलत असेल ना तर जाऊ दे, आपलं भेटणं आणि बोलणं कॅन्सल करून टाकू मग आपण.
अरे अगं तसं नाही, भेटणं बोलणं कॅन्सल.
हा.
तू एक काम कर, काय हो जे होईन ते होईन, घरी जाऊन पटकेस विचारून टाक, आपलं दोघांचं सांगून टाक काय असेल ते.
बरं ऐक, थोडा दम मार.
हम्म.
कसं आहे, माय वडील डेंजर आहे, मला आधी गोड बोलून आहे ना माझ्या मम्मीला बनवावं लागेल पहिले.
मग तू काय असेल ते ना लग्नाचं लवकर विचारून टाक भाऊ. आता 5 एकर होती, 2 एकर इकलेली, आता 3 एकर राहिले, ते बी नको इकायला लावू मला. वावर इकून कुठं कुठे फिरलं माहिती आहे का? गोवा, मुंबई, मस्त तुला बी माहिती आहे ना, शिमलाला गेलतो माग 8 दिवस.
काय माहिती भाऊ.
म्हणजे तुझं म्हणणं काय आहे? मी एकटी जाते काय फिरायला का रे? हा.
अगं तसं नाही, एकटी नाही म्हणत.
नाही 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 नाही, तुला बोलायचं काय आहे मला नेमकं ते? तू आज आहे ना मला गार्डन मध्ये फिरायला घेऊन आला का सगळे उतारे पात्रे काढायला घेऊन आला?
अगं तसं नाही, एकटी नाही म्हणत मी, मस्त आपण दोघं फिरतो, दोघांना हौशी. पण आता कसं ना, मला तर दम निघत नाही, पाटकेच घरी विचारून ना आपण काय असेल ते लग्न लावून टाकू.
अरे थांब ना, अजून माझं कॉलेज चालू आहे ना, तुला काय इतकी काय झाली बरं?
कसलं कॉलेज चालू? कॉलेजला कधी गेली का तू? हा नुसतं माझ्या संगत असते ना कंटिन्यू, काय कॉलेज शिकून काय करणार आहे?
तुझ्यामुळं होत नाही माझं कॉलेज, एवढं ध्यानात राहून दे.
मग आता तूच तर मला म्हणते इकडे फिरायचं तिकडे फिरायचं, मग काय असं काय ते लग्न झालं आणि काय असं घरच्यांचं
ते काय बोलत नाही
मग ऐक ना,
सहमतीने आपण दररोज फिरून. हा
का ते?
बोलते ना मी, तू कशाला टेन्शन घेतोय?
अगं मग माझं असं मला मग कसं तरी होतं का मग असं माहिती आहे का? आणि तू फोन कम नाही लावला, बॅलन्स संपलाय काय?
संपलाय ना, सकाळी दादाला म्हटलं बॅलन्स मारा म्हटलं तर नाही मारलं त्यांनी.
काय लय अवघड असतं बाबा तुझं. नाही मला ना मारा नाही आता, हे धर 300 रुपये बॅलन्सला राहू दे, नाही तर बॅलन्स बी मी मारीन, हे तुला खर्चाला राहू दे.
मार ना तेवढा.
आणि हे झालं का मस्तपैकी जेवायला जाऊ आपण, आहे का नाही?
हम्म.
मग असं लवकर लग्नाचं विचारलं ना मला मग.
तू लग्न लग्न नको करू रे, करू आपण दमणी.
अरे अ- अ?
कुठले रे तुम्ही? कुठले?
आम्ही काय येत असतो ना बागेत फिरायला.
हा येत पाहते, दिसतोय मला त्यो कायम येतो त्यो.
हा. हा ना.
हा यांना माहिती ना, हे असतात ना कधी कधी गेटवर.
हा, कधी एवढी बडबड नाही केली तुम्ही, आज लयच बडबड चालली दोघांची बी.
हा नाही, जरा ते जरा घरगुती विषय होता.
जमलं का मग?
हा जमेल आमचं.
जमलं?
पण तुम्ही एवढे का बरं बारा उतरण्या उतरून राहिले पण असं?
हा
नाही नाही, इकडे ना आमच्या आहे ना बगीच्यामध्ये, गार्डनमध्ये येत राहते सारखे.
ते कपल कपल फिरण्यासाठीच असतं ना गार्डन.
हा
हा ना.
असे म्हातारे थोडी येणार आहे आता गार्डनला.
इथं आम्ही कामाला आहेत,
कामाला आम्ही इथं.
हा मग
कामाला आहे ना?
दोघ जण माळी आहेत.
कामच करा ना मग, काम करा ना तुमचे, मग आमच्यात काय लुडबुड करा.
हा ना.
पण ते आम्हाला बरं वाटत नाही ना, मन लागत नाही आम्हाला.
का बरं?
तुमच्यासारखे आले का आम्हाला वाटत तुमच्याकडे पावा.
तुम्ही यायचं मग तुमच्या बायका घेऊन.
हा
हा.
आमच्या बायका घरी राहते ना.
दुसऱ्यांच्या याच्यात नाक खूप घरी राहतं, मग घरी जाऊन बसावं, गप्पा मारावा.
याच झालेलं आहे, मग नाही झाला अजून लग्न.
पण आम्ही इकडे कराय.
आणि मग काय इकडं बघत काय होय
नाही
त्या काळ तोंडाला
तिकडे.
इकडंच हे चालू आहे ना.
कोण दिलीच नसन रे, ह्याला कोण दिलीच नसन.
बरं काय काम काय आहे तुमचं?
काय तुमचं अजून झालं नाही का?
काय
हा, मग करून टाका ना
हा काय?
लग्न.
अच्छा लग्न.
तेच मग तेच, हा ते तिला सांगतो पटकेच घरी विचार, मग पटकेच लग्न करून टाकू म्हणजे मोकळे आम्ही.
तुम्हीच कमी होते आता फोडणी द्यायला.
नाही नाही, काय होतं माहिती आहे का, काय होतं माहिती आहे का, वेळ घालवतोय ना, काही मजा नाही ना, बरोबर की नाही? तुम्ही राव राव या ना बगीच्यामध्ये, आम्ही इकडे राहतो. हा?
हा तेच बरं बघितलं का लोक बी बोलायला लागले आता.
हा, काय होतंय?
फाटक्यात जाऊन विचारून टाकलं का म्हणजे माझ्या डोक्यात बगीचे द्यायची गरज नाही, घरीच आज गप्पा मारीत बस.
हा, नाही बगीच्यात ते आल्यापेक्षा आहे ना,
म्हणजे तो म्हणणं काय, लग्न झाल्यावर तुम्ही आणणार नाही काय फिरायला मला?
म्हणजे येऊ असं असं उन्हात तानाचं येता येत नाही, मग सावलीत येऊ है की नाही?
अजून एखादी आहे का?
कायला?
काय
मला आण ना एखादी बगीच्यात.
हा कशाला काम धंदे बघा, वय काय आणि बोलताय काय.
अरे मला लय वयल नाही ना अजून.
मी काय म्हणते, तुमचं वयच नाही राहिलेलं काका.
हा?
हा
काका काका नका म्हणू त्याला,
का काय
ते ढवळे झालेत ना,
काका नका म्हणू, आज लय जेवण येते.
हा,
हा का
ढवळे झालेत ना.
आवड ते काय 15 वर्षाचे पोराचे होते त्याचं काय.
बर बस उपटीत आपले गवत, नका आमच्यात लक्ष घालू.
हा,
हा, आणि तू म्हणजे बगीच्यात आला वरून दब देतो का मला?
ए चल बाई, यांच्या कुठं नादी लाग. नाही म्हणलं काम करा तुमचे. हा
म्हणजे गेट गेट उघडा काय, तो गेट लावला होता ना, मग तू कस काय आला मध्ये मग?
लावलेलं होतं ना.
आता मी काय येतो ना यांना माहित नाही का?
पण मी काय म्हणते, तुम्ही इकडं कामाला आहे ना?
हा,
हा, तुम्ही मालिक आहे का याचे?
मग मालकाने आम्हाला ठेवलंय का आला?
काढायला
तुम्हाला काय माहिती आम्ही काढितोय?
गवत काढीत होती मी, बघितलं, मी बघितलं डोळ्यांनी.
नाही, तुम्हाला काय माहिती आम्ही काढितोय? अहो आम्ही फुल माळायचं ते करत असतोय.
बरं बरं करा करा मग, आमच्यात नका लक्ष दे.
मग
नको
तोडीत आहे का मग तुम्ही?
मग तुमच्या तुम्ही आल्यामुळे आमचं मन लागा ना, आमच्या आमच्या तोंडाला पाणी आलं.
जातो ना मग.
का बरं?
म्हणलं यायचं होतं का नाही तर आपण करू लग्न
काय कोणा संग?
तुझ्या संग.
आणि मी काय करू?
हा,
अय, तर तोंड पाय पहिले. पाटलाची पोरगी मी, पाटलाची.
मग जाय ना असं, आम्हाला काय करायचं?
हा,
पाहिलं
म्हणजे पाटलाच्या पुरीला काय चार चार हात पाय का?
नाही, माणसाने लेवल बघायची असे, लेवल खालची वरची.
अरे हे तसेच अगं मी काय म्हणतो, हे असेच उतावळे त्याच्यामुळे आणि इकडे तिकडे कुठे बी तोंड मारायचं. तुम्ही उचल बॅग आपले, यांचा काय भरोसा दिसा ना धरतीन बिरतीन तुला.
बरं घ्या करू तुम्ही तोवर घ्या.
आम्ही आमचं बघतो.
नाही तुम्ही काय करू,
काही गरज नाही.
नाही नाही आम्ही बघतो.
आम्ही इकडून पाहतो.
हा पाहत.
नाही नाही,
ए चल गे घरी.
हा, अहो करा ना.
अरे भाई तिकडे.
अरे काय करू?
हे घरी नाही, हॉटेलला.
शाल पोरग दिसत होती हा.
<laughs> अरे तुला एक सांगू का, ही पोरे चोरी चॅप्टर वाटत मला, त्याला बरोबर बुंगू राहिली, त्याला त्याला काय होऊ देणार नाही आणि ती काय करू देणार नाही लग्नात.
आहे ना, 100%. हा नाही नाही, आपण आहेत दोघ जण
हा? आपण आहेच मोकळे, ते आले का आपण त्याचं पाहायला.
मोकळे आहेत आपण. हा.
हा चाल.
बरं मी काय म्हणते, तुम्ही जे मागणं बघितलं काजलला, नवरा मुलगा चांगला आहे ना?
बोल ना. हा चांगला आहे ग, पण आता काय आहे, नोकरीच जरा दच पाहिजे त्याच्या, परमानंट नाही अजून.
हां, मग कंपनीमध्ये आहे का तो कामाला?
हा.
बरं आहे, चल काजलचं चांगलं तर होईल आपल्या.
ते काय काय गप्पा झाल्या नवरा बायकोच्या
काय रे बाबराव, चालले पोरीच्या लग्नाविषयी गप्पा.
हो.
पण मुलगा कसा आहे काय आहे, आलेला आहे सर तिला.
एवढं लवकर? म्हणजे पाहिलंय का?
हा, पण ते पोरग आहे का कंपनीत आहे अजून, परमानंट नाही.
कुठं दिली, कुठं चाललंय?
ते चाललंय पुण्यापाशी गाव आहे, तिथे चाललंय.
हा हा काय?
हा.
चिंचोळीला.
काय म्हणतो?
हा हा, काय नाही आलं तो आखेच.
काय सहज?
सहज नाही यायला, यायलाच वेळ नाही हो पाटील, आता काय सांगा.
काय बरं?
पाटील पण तो लक्ष आहे ना कमी झालं बरं का घरात.
कसं रे?
ए, आवाज आवाज घाल ना पाटलाला.
हा बरं का पाटील?
नाही, बोलून दे आता.
पाटील काय नाही काय.
लहानपणीचा मित्र आहे तो, चार माणसात आवाज आवाज घालतो आणि एखादी आर दूर बोलतो मला.
हा, मग आता मी नाही का इथं जवळ
हा, असू दे आता, चालेल.
बरं, तुम्ही काय म्हणत होते? लक्ष कमी आहे?
बरं पाटील, बरं का हो, मी काय आता थोडंसं लक्ष दे जा, काय लयच
बोला. कोण हो?
तर काय सांगावं का नाही असं परत तुम्ही म्हणशाल, काय बाबराव काही बोल राहिला.
अहो बोला तुम्ही दादा.
बोला स्पष्ट, आता तुम्ही घरातले माणसं आहेत आमच्या.
हा.
काय कसं आपल्या डोळ्याने पाहिलं ना हो, म्हणलं चला तुमच्या कानावर तरी घालू.
हा, काय
तुमची पोरगी
पोरगी?
काजल, काय झालं?
आता तुम्हाला माहिती आहे आम्ही दोघं कुठे
गार्डन मध्ये, माहिती ना?
हा हा
तिथे
तिला कामाला आम्ही दोघं.
हा, हाय माहिती आहे ना.
तिथे तिथे एक पोरगा घेऊन.
अहो ते असं तिरतिरे पोरे बरी दाढी वाढेल आणि त्याच्या गाडीवर बसून आली,
हा
कोण?
3 तास बसेल तिथं बागात.
आमची काजल?
मग कोणाची, मग आमची म्हणते काय?
तुम्ही खरं बोलताय?
हो बाबूराव, खरं सांगताय ना?
अहो काय बोलायचं पाटील, तुम्ही खोटं कधी बोलला का तुमच्याशी कधी आतापर्यंत? हा
नाही नाही, आमची काजल तशी नाहीये. ती खूप चांगली आहे.
बर
ती असं नाही काही वागू शकत.
बर नाही तशी. बरं बाबरे खरं एक सांग रे.
खरं आहे ते, ते वाळा तोडतोड पोरगा आहे, ते घेऊन येते ती.
मग तुम्ही दोघांनी प्रत्यक्ष बघितलंय का?
हा बघितलं, आम्ही दोघांनी बघितले.
बरी दाढी वाढेल, आवडली दाढी.
अहो मग,
हा
अहो पण दादा मी काय म्हणते, मग त्यांची मैत्रिणी असेल, तिचा मित्र असेल तो.
काय असं लग्न कर, लॉजिंगला जाऊ, म्हणजे हे
हा.
हा
पद्धत आहे काय?
या सरपंच या.
नमस्कार नमस्कार नमस्कार. बसा.
या या या.
काय चाललंय?
काय नाही पाटला घालतो.
काय नाही चाललं होतं.
आवाज ऐकत होतो म्हटलं काय लय मोठमोठे बोलून राहिले, काय झालं?
हा का? काय झालं सरपंच, आम्ही ना तुम्हाला माहिती कामाला कुठे आम्ही दोघं बाबरे आणि मी गार्डन.
गार्डन मध्ये.
पण तेवढंच काय झालं गार्डनमध्ये ना पाटलाची पोर आणि ते असं तिरतिरे पोरं पाहिजे दाढी बिडी वाढेल आणि ते दोघं अशा गप्पा मारित होते, आम्ही पाहिलं हो.
हम्म. खरं?
हा लग्न कर म्हणून माशी पैसे दिले जेवायला तिला.
बर, खरं.
खरं आहे का?
हा
खरंय.
अरे काय आहे?
हा काय पाटील, नावाला नावाला कलंक लागेल तुमच्या कलंक.
अहो पण, अहो पण तो मित्र असेल ना तिचा. तुम्ही दुसरं काहीतरी वेगळं बोलताय मला असं.
एक काम करा, लग्न करून टाका पोरीचं.
मग तेच आमचं चाललं होतं, मुलगा पाहिलाय
हा, आहे एक सोय आहे का तुमच्याकडे? पाहिलं?
आम्ही, बघितलाय, पण तो अजून कंपनीत परमानंट नाही, टेम्पररी घेतलाय.
हा, अरे करून टाका, होईन परमनंट. शेतीबाडी आहे का त्याला?
आहे थोडीफार आहे आपल्या पोटापुरती.
करून टाका.
पण मुलगा निर्व्यसनी आहे बघा.
असं ना, करून टाका, करून टाका, जाऊ दे.
हा,
बा जर एकदा जर तुमचं नाव जर गेलं ना भाऊ तर परत बुजता बुजणार नाही.
हा
आपण आता मला एक सांगा, घरातून पोरगी बाहेर गेल्यावर आपण मस्त तिला सांगतो बा व्यवस्थित राहा, व्यवस्थित जा, व्यवस्थित आहे, पण तिकडे गेल्यावर काय करते आपल्याला माहिती आहे का?
हा, घराच्या बाहेर नाही निघता येत. हा.
सांगा ना.
तरी
मोबाईल चेक करा आल्यावर. हा
आता कवर करायचं सांगा बरं.
बर.
अहो तरी पण तिच्या बापाचं लय लक्ष आहे तिच्यावर.
अहो ते आमच्या गार्डनमध्ये ना तुम्हाला सांगतो इतके लफडे वाले आहेत इतके, आम्ही नुसते पाहू पाहू जाम झालो, कामाक लक्ष लागत नाही आमचं.
कमॉन.
तेच पाहावं लागत आम्हाला, तेवढेच फुलाच्या झाडाखाली बिल का सुरुवात करते.
त्यांचं काय त्यांना बघ. अवघड आहे भाऊ. हो, करून टाका, उरकून घ्या मुलीचं.
अवघड आहे तिचे.
मी म्हटलं काय मोठं आहे, मला जायचंच घाई होती पण आवाज ऐकून मी आलोय.
नाही ठीक आहे, बरं झालं तुम्ही कानावर सांगितलं, सरपंच पण येतात इथं.
तुम्ही आहे ना उरकून टाका लग्नाचं.
हा
आणि तुम्हाला तरी काय सांगितलं ना तर तुम्ही
मी काय करतो बघ.
सांगितलं मी.
मग काय तुम्ही काय सालाची गडी का सारखं त्यालाच पाणी लावून लावून सांगता एवढं ते बघतील त्यांचं घेतील उरकून.
नाही नाही, आपलं काम आहे सांगायचं.
नाही आता बाबूराव तुम्ही सांगितलं,
हा
हा
हा बरी आहे तुमचे. आता मी घेतो निर्णय, आम्ही नवरा बायकून टाकीतो उरकून तिचं.
घ्या त्या पोरीला
हा
सारखं सारखं आणखी ते त्यांच्या मनाला काहीतरी वाटतं की नाही, जाऊ द्या,
बोलू घ्या सांगा.
नाही,
घेतील उरकून टाका पुरीचं लग्न.
चालेल चालेल, करतो, घेतो निर्णय.
हा उठा जा, तुम्हाला उद्योग नसल्यासारखे नुसते असे कळी लावायची काम.
नाही
जाते गार्डन मध्ये परत येईन कोणी, जा बघा.
ए बाबा बाबरे चल
चला
तेवढं लक्ष ठेवा पोरीकडे तुमच्या.
बर का हो.
हा हा
हो.
सांगितलं नाही.
सांगितलं ना एकदा, आता का परत परत तेच सांग आता. अवघड आहे हो. ए यार तू कशाला टेन्शन घेती?
टेन्शन घेऊन तर काय करू मला सांगा. आज 2 लोकांना समजलं, उद्या 10 लोकांना समजेल.
अरे मग ते समजायच्या आताच उरकून टाकू तिचं. तसे ते पाहुणे तयार येते एका पायावर.
हो
आजची आज एक घाव दोन तुकडे, आजच लग्न करून टाकायचं, आता नाही वाट बघायची.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
हा
आपण आजच काय तो निर्णय घेऊया. चला.
चल उठ.
काय करायचं, पोरीनी तर डोक्याला ताप आणलाय. चला.
बाई कोणी पाहिल म्हणून लांब येऊन बसले. आता लावते फोन. हॅलो, हा कुठे आहे म्हटलं? ऐक ना, ऐक ना विशाल, मी काय म्हणते, नाही का आपल्याला ना काही करून आहे ना आजच्या आजच लग्न करावं लागेल. अरे बाबा तू काय का बरं असं तसं हे सगळे प्रश्न नको करू यार. पागल झालाय का? माझ्या घरचे आज रात्री मला लग्न लावायचं म्हणून राहिले आणि मग इकडे मग लग्न लावून दिलं मग काय करायचं? या बाय तुला जर माझ्या संग राहायचं असेल ना तर आजच्या आजच लग्न करावं लागेल. या बाय मी लगेच आहे ना बॅग वगैरे भरते आणि कपडे बिपडे भरून जिथं आपण नेहमीच्या टप्प्यावर भेटतो ना तिथं येते, तिथं उभी राहते, लगेच आला पाहिजे तू तिथं. बरं ठीक आहे, हां लवकर ये. येतोय, चल पटकन बॅग भरावं लागेल.
ए काय रे पळत आहे?
कम पळा तू?
हा.
काय नाही, ते तुम्हाला माहित नाही का माझी मैत्रीण ती, मला लग्न करायचं, तिचा फोनच लागा ना, मला वाटलं बगीच्यात आले काय म्हणून सापडतोय.
आईला.
काय झालं असायला?
अरे तू फक्त पळतच राहिला आहे ना सारखा.
का बरं?
सांगा याला.
म्हणजे आलती का तिथं?
कुठं?
लपली काय कुठं?
अरे बावळाट्या, तू किती मग प्रेम करतो तिच्याशी?
अहो मी पार चौथीपासून प्रेम करतोय, तुम्हाला माहित नाही, मी अशी वया पुस्तक तिला चपला नाही, अहो निम्मा सांभाळतो मीच केलाय तिचा.
हा का?
हा, लय जीव लावती ती बी आणि मी बी एकमेकांना.
आणि काही जमीन ओपली का तो?
मग इकली ना.
तुझ्या पायी?
2 एकर इकली, मग आम्ही जमीन इकून लय लांब लांब फिरलोय.
यो बाबा, यार माझ्या केली बरं का मग.
<laughs>
हा हा.
फक्त फक्त लग्नच राहिलं तो करायचं आहे ना.
नाही ती आली का कुठं? मग तेच तर विचारणार आहे ती तिच्या घरी.
अरे गावामध्ये बिना मंदिराजवळ होतो बसेल.
हा.
दोन चार जणांच ऐकलं मी का पाटलाची पोर दुसऱ्याच पोराबरोबर गेली निघून लग्न करून.
हा, काही नका सांगा असं.
सांग रे आता याला.
स्टँडवर होती ती.
स्टँड आणि वरून मी तिला विचारणार का तू बगीच्यात आलता त्याचं काय, तर तेवढं तिनं गाडीला पाटका मारला त्या पोरानं.
हा का? हं. अहो मग आता माझं कसं?
आता तो चालू दे आता रे वय.
आणि काय सगळे पैसे माझ्या वाया गेले, मी जमीन विकली तिच्या पायी, आणि आता मग तिला मी लहानपणापासून सांभाळलं ना, आम्ही एकमेकावर लय जीव होता आमचा.
अरे मग तो काय आम्हाला विचारून ओपली काय जमीन जागा?
मग आता येऊ, आता ती गेली मला सोडून चुना लावून, आता मी काय करू?
पाहू 2-3 हजार रुपये दे आम्हाला खर्चायला.
अरे मक्कर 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 प्रेम करत वाटोळ करून घेतलं माझ्या हाताने मी.
बरं आहे, बरं आहे.
तू आणि कधी त्याला?
कोणाच्या मी काय लहान त्याला बरं दे, त्याला त्याची जिरून घेतली, आपण थोडी जिरवली त्याची.
बरोबर.
बरं आहे की नाही?
हा.
अरे कोणा विश्वास ठेवत्या काय करताय?
मला वाटलं खरंच जीव लावते का, मला तिच्या घरी घेऊन चला.
चालतो तिच्या आई बाबा का?
हा चला, मला तिच्या घरी घेऊन चला, मी पैसेच वसूल करतोय माझे सगळे.
ए चल. हा चल, 5 लाख नेऊ आपण, चल.
हा मला घरी घेऊन चला.
तुम्हाला दांडा घाली बरं का पण पाटील लय टेन्शन आहे.
असं मी नाही घाबरत आता, माझे पैसे गेले तर असं गेले तसं गेले, जाऊ द्या.
अरे उचले फोन.
अहो काही लागतो की नाही तिचा फोन?
अरे काय 3 तास झाले फोन लावितोय मी.
तर काय करायचं काय मग?
हे बघ, स्विच ऑफ सांगतोय.
हो स्विच ऑफ तर लागतो, पण ते असं कधीच करत नाही हो.
अरे पण ती कॉलेजला गेलेली, ती अजून आलीच नाही घरी ती.
बापरे, मग आता करायचं काय?
आता करायचं काय? त्या पाहुणे रावळ्याला सांगायचं काय? तिथं पाहुणे रावळे सगळे कार्याला येते, आपले नातेवाईक तिथं येते. आता तोंडात शेण घालते ना माझ्या जर टायमाला जर.
तुम्ही आता करू नका फोन.
स्विच ऑफ सांगतोय तिचा फोन.
राम राम पाटील, राम राम.
राम राम, काय म्हणता?
काय लय टेन्शन मध्ये काय?
आता काय सांगायचंय, काय टेन्शन आहे माया माग आता तुम्हाला सांगू.
काय झालं?
अरे लय अवघड झालंय आता. ए
काय नाही, माझं बिल अवघड केलंय तुमच्या पुरीने, माहिती का?
अवघड?
तो अवघड.
मग तिला लहानपणापासून कपडे लत्ते जे नाही तिथं तिला सगळं घेऊन दिलंय माहिती का?
कपडे?
तिच्या पैसे 2 एकर वावर विकलाय मी, आता मी काय करू सांगा आता मी.
अरे कपडेला ते 2 एकर वावर, तू आणि तिचा काय संबंध आहे?
अहो
काय संबंध आहे म्हणजे आमचं होतं, आमचं प्रेम होतं, ती घरी सांगणार होती.
तुमचा प्रेम होता?
प्रेम होता.
हा, मग आता काय करू मी? काय कुठं आणू मी एवढे पैसे?
अरे मग ती गेली कुठं?
गेली कुठं?
हा.
म्हणजे तुम्हाला माहित नाही गेली कुठं?
मला माहिती आहे म्हणून मी यांना सांगतो का?
इस्रायलला गेली कुठं?
कुठे गेली दादा?
हे बघा पाटील, तुम्हाला सांगू का आता, हे पोर आहे ना आमच्या बगीच्यात यायचे.
हा. हा.
तुमची पोर आणि हा.
हा, तुम्ही सांगितलेलं एकदा मला.
हा, बरोबर ना?
हे आहे का त्यो?
हा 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 हाच होता.
हा मग.
पण काय झालं, आज सकाळी ना मी देवळा पुढे होतो आणि तिकडे ना बस स्टँडवर ना तो एक कोणता पोरे आला आणि तुमची पोर आहे ना, त्या पोराच्याच गाडी बसून गेली, डायरेक्ट लग्न करणार आहे.
हा. हा. अरे देवा, आता काय करायचंय?
नाही नाही नाही, काजल असं नाही करू शकत.
असं नाही करू शकत, असं केलंय तिनं, असं नाही करू शकत म्हणजे.
अरे बाबा, मग तू हन तिचा होता तर मग तू आमच्या घरी यायचं, आम्हाला सांगायचं ना. हा.
मग तिला म्हणलं होतं घरी विचार, ती म्हणे नाही नाही, माझ्या पप्पाला डेंजर आहे, मम्मीला डेंजर आहे, तू मला हे दे ते दे ते दे, सगळं करून मग आता सगळं घेऊन टाकलं तिने.
अरे.
एवढे करू पाटील, काय झालं माहिती का, गाडीवर बसायचा टाईम तरी तुमच्या पोरीला मी विचारलं काय गं म्हटलं, ते पोर तुम्ही बगीच्यात येत होते त्याचं काय लग्नाचं म्हटलं.
हा. हा, मग
अहो त्यानं लगेच ते गाडीचा तो पोरगा होता ना, त्यानं लगेच गाडी जोरात तांगडली.
हा.
अरे देवा, कुठे गेली माझी पोरगी?
अरे देवा, आता काय करायचंय?
कुठे कुणाच्या मागे गेली, काय गेली काय माहिती नाही. देवा, आता काय
अरे भाऊ, तू जर तवाच आला असता, आमच्या घरी सांगितलं असतं तर तुमच्या दोघांचं दिलं असतं ना लग्न लावून.
तीच म्हणली ना
लावून दिला असता आम्ही.
हा?
आताच नाही नंतर बोलते, नंतर नंतरला किती अंतर केलं तिने बघितलं का? आता गेली ना दुसऱ्या संघ. मा काय ते ठरवा तुम्ही काय करू.
काय करायचं आता?
अरे या पोरीनं नाक घातलं माझं, आता काय सांगायचंय?
माझी पोरगी.
माझ्या पैशाचं काय?
आता तो या पैशाचं आता कुठून द्यायचे आम्ही पैसे? इथं लग्नालाच खर्च करून बसलेलो आहे. ते पाहुणे आले असते न कार्यालयात, आता काय तोंड दाखायचं त्यांना मी?
एक तर आमच्या पोरीचा पत्ता नाही आणि तू पैसे मागतोस काय?
हा.
पैसे नाही तुमच्या पुरीमुळेच माझे पैसे गेले, तिथं पत्ते असतं असतं ना.
ए भाऊ, आता झालं गेलं जाय, मग काही सांगू नको आता. आमचंच माग आमचं टेन्शन आहे, आता तुला काय तू हे पैसे देऊ कुठून?
नाही पण पाटील काय तुम्ही लक्ष नाही ठेवलं पोरीवर.
आता काय लक्ष ठेवायचंय सांग ना.
या पोराने तुमच्या पोरीसाठी 2 एकर क्षेत्र घालवलं.
मग
अरे मग तेव्हा आला असता, मला म्हणला असता मामा असं झालं तसं झालं असतं, पाटील तसं केलं असतं तर मी याच्या संग लग्न लावून दिलं असतं ना. आता कशाला गेले असते ते दुसऱ्या संग पळून?
मला घरापर्यंत बी येऊन नाही दिलं, मला आज घर कळालं यांच्यामुळं, माहिती का? एवढी ते बेकार निघाली.
माझी पोरगी कुठे? तिला शोधावं. माझी कुठे गेली पोरगी?
आता कुठं शोधू मी? हा.
आता काय टेन्शन घेऊ, काय करणार तुम्ही आता?
दादा, तुम्ही काहीतरी मदत करा पोरगी शोधायला.
हो बंद करा तुमचं, बस झालं तुमचं. मी ना आता आयुष्यात कधी प्रेम करणार नाही माहिती का? दिलाय बाबा लग्न करून तर करीन. मला मग माहिती आहे आता पुरी कसं निघायचं आणि कसं फसवलंय मला. आयुष्यात जीव गेला तरी चालेल पण प्रेम करणार नाही मी आता. मी बघेन माझं काय करायचं.
ए अक्षा, तू काय घाबरू नको, तुला आम्ही एखादी पोर पाहून देतो लग्नाला.
लगेच लावून द्या मला लगेच.
हा चल, ए चल रे.
हा.
चल जा बाबा. हो, त्या पोरी पायी एक तर दुखणं आलंय मला, अवघड केलं बा या पोरीनी.
काय करणार आता? चला घरात जाऊया, चला.